नमस्कार मंडळी. हो, तुम्ही थंबनेल पाहिला का? अगदी तसंच आहे. तुम्ही थंबनेलवरनं बघितलाच असेल, इथं तुपामध्ये किंवा तेलामध्ये मी गहू टाकते असं का बरं? आता ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघावा लागेल. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला आजच्या रेसिपीसाठी हवेत हे गहू. तर हे लालसर कलरचे गहू आहेत बघू शकता. आणि ह्या गव्हाला ना खपली गहू असे म्हणतात. तर हा आमच्या मावशीच्या गावी पिकतो, तर तिने मला दिलता. तर हे पूर्वीचे लोक बघा हाच गहू खायचे, जे करून ह्याच्यामध्ये जास्त कस असतो, जास्त ताकद असते. आणि इथं डिशमध्ये घेतलेला हा आपला रेग्युलर जो चपातीसाठी आपण वापरतो तो. आता जर तुमच्याकडे तो खपली गहू नसेल तर तुम्ही हा गहू घेतला तरीसुद्धा चालेल. तुम्ही कुठल्याही मोठ्या किराणा मालाच्या दुकानामध्ये हा गहू जर मागितलात, खपली गहू लालसर रंगाचा असतो आणि लांबट बासमती तांदळासारखा असतो, तर तुम्हाला तो सहजपणे मिळून जाईल. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवले, 1 कप गहू घेतले, त्याच्यासाठी पाव कप इतकं तूप घेतलेलं आहे. इथं तूप बघा घट्टच मी घेतलेलं आहे. तूप जर घट्ट घेतलं तर पुढील जे आपले होणारे लाडू आहेत ना ते सहज वळायला येतात, नंतर आपल्याला तूप वरून घालायची काहीच गरज पडत नाही. त्याच्यामुळे घट्ट पाव कप तूप घेतलं तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर इथं तूप आपलं चांगलं गरम झालं की मग आपण घेतलेला 1 कप गहू ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. ह्या गव्हामध्ये ना जरा कचरा असतो तर तो साफ करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं मी अगोदरच साफ वगैरे हे गहू करून घेतले. आता आपण ह्या तुपामध्ये हे गहू भाजून घेणार आहोत. तुम्ही 2 बॅचेसमध्ये म्हणजे 2 वेळा थोडे थोडे गहू भाजून घेऊ शकता. तर इथं मी एकदाच सगळे गहू घातलेत, कढई मोठी आहे म्हणून. आणि गहू चांगले तडतड उडूसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. पूर्वी ना हे खपली गहू जास्त प्रमाणामध्ये पिकले जायचे आणि पूर्वी बघा ह्या खपली गव्हाची खीर करायचे, खपली गव्हाचे लाडू करायचे. असे लाडू खीर हे पौष्टिक अतिशय गव्हाचे केले असल्यामुळे, ह्या गव्हामध्ये कस असल्यामुळे ना पूर्वीचे लोक आजारी पडत नव्हते, धष्टपुष्ट असायचे आणि त्यांचं आयुष्यसुद्धा जास्त असायचं. तर आत्ता कुठेतरी ह्यांचा विसर पडत चाललेला आहे ह्या पदार्थांचा. हल्ली बाजारामध्ये वेगवेगळे पदार्थ यायला लागले जे की अनहेल्दी आहेत, तरीसुद्धा मनुष्य त्या पदार्थांना बळी पडत आहे. त्याच्यामुळे आजारांचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे आणि आयुष्यसुद्धा आपलं कमी होत चाललेलं आहे. तर असं न करता हे पारंपरिक पदार्थ आपण सेवन केलंच पाहिजे. तर बघू शकता इथे तडतड होसपर्यंत गहू चांगले परतून झालेत. मग ह्या तुपाबाहेर काढून घेतले. आता त्याच तुपामध्ये इथे मी काजू आणि बदाम घेतले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर इथं मी 1 वाटी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ड्रायफ्रूट बघा छान असे भाजलेले आहेत, काजू बदाम लालसर कलर येऊसपर्यंत. ह्याच्यापेक्षा लालसर कलर आपल्याला येऊ द्यायचा नाही. आता आपलं राहिलेलं जे तूप आहे त्याच्यामध्ये इथे अर्धा कप इतकं खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही आणखीन तुम्हाला काय ॲड करायचं असलं तर ते करू शकता. म्हणजेच की मखाणे भाजून त्याची पावडर तुम्ही घालू शकता, खजूर वापरू शकता. अतिशय पौष्टिक असे आपले हे लाडू बनतात. तर इथं मी पूर्वी जे कमी कमी साहित्यामध्ये बनले जायचे लाडू कसे ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर सुकं खोबरंसुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे, खरपूस असं बघू शकता. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला खोबरं हे भाजून घ्यायचं नाही. खोबरं भाजलं आहे, आता आपण खाली एका डिशमध्ये काढूयात. गॅस हा बंद केलेला आहे. हे सगळं भाजत असताना गॅस मात्र आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, कुठेही वाढवायचा नाही. आता आपण गॅसवर जी कढई ठेवले ते बाजूला ठेवूया आणि त्याच गॅसवरती एक पातेलं ठेवूयात. आता आपण गूळ घालणार आहोत. तर इथं बघा पाऊण कप इतका भरून मी गूळ घेतलेला आहे. गूळ हा ठेचून घेतलेला आहे, तुम्ही खिसून वापरला तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा कप इतकं पाणी. तर 1 कप इतके गहू होतं त्याच्यासाठी पाऊण कप इतकं मी गूळ वापरला आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जर गोड लाडू आवडत असेल तर तुम्ही 1 कप किंवा 1.5 कप गूळ वापरू शकता. तर इथं आम्हाला गोड लाडू कमी आवडतात म्हणून मी गूळ हा कमी वापरलेला आहे. नंतर अर्धा कप इतकंच पाणी घातलेलं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही. आता आपल्याला गूळ वितळल्यानंतर 1-2 मिनटं आपल्याला फक्त हे शिजवून घ्यायचं आहे. इथं काय आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही. बघू शकता इथे पूर्णपणे आपला गूळ वितळलेला आहे. मग आपण गॅस बंद करून हे असंच ठेवूया. तोपर्यंत बघा आपण जे गहू भाजून बाजूला एका ताटामध्ये ठेवले होते ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे दळून घ्यायचे आहेत. हे गहू तुपामध्ये भाजल्यामुळे तुम्हाला गिरणीतनं वगैरे दळून आणता येणार नाहीत, त्याच्यामुळे मिक्सरलाच बारीक करायचं आहे. मिक्सरचं भांडं छोटं घ्यायचं म्हणजे ह्याच्यामध्ये छान असं बारीक होतं. तर बघू शकता ह्याच्यामध्ये पाणी किंवा तूप आपल्याला घालायचं नाही. मस्त रवाळ इथं आपले हे गहू वाटून झालेले आहेत. पूर्वीच्या महिला काय करायच्या माहिती आहेत का, हे गहू छान भाजून घ्यायच्या खरपूस असे लालसर होईपर्यंत आणि मग जात्यावरती रात्रीचे मस्तपैकी ह्या दळून घ्यायच्या आणि मग लाडू बांधायचे. त्या आणखीन चवदार लाडू बनायचे. आता इथे माझ्याकडे जातं तर नाही म्हणून इथं मी मिक्सरलाच हे भरड असे रवाळ हे गहू वाटून घेतलेत. थोडं थोडं करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. म्हणजे ना हे बारीक होतं. तुम्ही जर एकदम मिक्सरला लावून वाटायला गेलात तर मिक्सरचं भांडं खराब होईल आणि हे बारीक तर होणारच नाही. आता बाकीचे जे गहू आहेत ना ते सुद्धा मिक्सरला अशा प्रकारेच वाटून घेत आहे. गहू हा अगोदरच कडक असतो आणि आपण भाजून घेतल्यामुळे तुपामध्ये तो आणखीन कडक होतो आणि मिक्सरला सहज असा वाटला जातो. त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही वाटत असताना. आता बाकीचा जो गहू होता ना तो सुद्धा छान असा मिक्सरला वाटून घेतला. मग आपले काजू बदाम जे होते ना ते सुद्धा मिक्सरला वाटून घ्यायचे, पण कसे भरड असे, आपल्याला एकदम बारीक पावडर ह्याची करायची नाही, म्हणजे खाताना ते दाताखाली का छान वाटतात. बघा काजू बदामचे इथं भरड झाले ते सुद्धा आपण घालून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे सांगितलेलंच आहे, मखाणे तुम्ही भाजून त्याची पावडर इथे करून घालू शकता. खारीक मुलं खात नाहीत तर खारीकसुद्धा त्याच्या बिया काढून तुम्ही मिक्सरला वाटून इथे घालू शकता.
नंतर बघा जे खोबरं भाजून ठेवलं होतं का नाही ते असं चुरून घालायचं आहे, मिक्सरला घालायचं नाही, नाहीतर ह्याच्यातलं तेल सुटतं आणि खूप बारीकसर असं होतं. हाताने चुरल्यानंतर सहज असं हे खोबरं चुरलं जातं. तर चुरलेलं खोबरं घातलं, नंतर एक चुटकीभर इतकं मीठ घातलं. कुठलाही पदार्थ मिठाशिवाय करायचा नाही. नंतर इथं साधारण अर्धा चमच इतकी वेलची पूड घातलेली आहे. आणि आता आपण सगळे जिन्नस हे मिक्स करणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये गहू मिक्सरला लावून घातले, ड्रायफ्रूटची पावडर घातले, सुकं खोबरं घातलेलं आहे. त्यामुळे अतिशय अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी पौष्टिक हे असे लाडू होतात. मुलं बघा ड्रायफ्रूट खायला नको म्हणतात, मग तुम्ही जर हे लाडू दिलात तर ते त्यांच्यासाठी एकदम मस्त असे आहेत. नंतर बघा आपण हा गुळाचा पाक अगोदरच करून ठेवलेला आहे. आपल्याला सगळा पाक घालायचा नाही, थोडंसं मी पाक बाजूला ठेवलेला आहे, लागेल तसा पाक घालूया. आता तुम्हाला ह्याचं कारण सांगते. मी भरपूर तूप घालून ह्याच्यामध्ये गहू भाजून घेतले होते. मग तूप जास्त असल्यामुळे ह्याला ओलसरपणा आहे, मग इथं पाक जास्त घालायची गरज पडत नाही. तुम्ही जर तूप कमी घालून गहू जर भाजून घेतलात तर तुम्हाला संपूर्ण गुळाचं पाणी लागू शकते किंवा तुम्हाला वरून इथं तूप आणखीन घालायला लागेल. त्याच्यामुळे ना तूप मी अगोदरच जास्त घातल्यामुळे इथे काही वरून तूप घालायची गरज पडत नाही. गुळाचं पाणी आपल्याला नेहमी गाळूनच घ्यायचं आहे, कधी कधी कचरा असतो त्याच्यामध्ये म्हणून. नंतर बघा चमच्याने मिक्स केलं, मग आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे, तेव्हा ते छान असं मिक्स होतं. मग काय आपल्याला शेवटी बांधायचे आहेत लाडू. बघू शकता सहज लाडू बांधायला येतात, कुठेही जड जात नाही. कोणीही अगदी लहान मुलीसुद्धा हे लाडू सहज बांधतील. बघू शकता रिझल्ट तुमच्यासमोर आहे. वाव, लाडू हे किती भारी आपले दिसतात. सकाळी मुलांना दुधासोबत एक लाडू दिलास तर पोटभरीचा तुम्ही लाडू म्हणू शकता. अगदी एक लाडू खाल्ला की बस होणार, त्यांचं पोटच भरणार आणि गव्हाचं असल्यामुळे अतिशय पौष्टिक आहे. त्याचबरोबर आपण गहू जे वापरले ते सुद्धा अगदी कसदार जास्त ताकदीचे गहू वापरलेले आहेत, त्याच्यामुळे आपले हाडंसुद्धा मजबूत होतात. तर बघा इथे सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. आणि बघा जो आपण पाक केलता त्याच्यामधले जवळजवळ 5 ते 6 चमचे इतका आपला हा पाक उरलेला आहे. त्याच्यामुळे थोडा थोडा करून पाक घालायचा आहे. तुम्हाला सांगितलंच, जर तुमचं तुपाचं प्रमाण कमी पडलं तर तुम्हाला हा सगळा पाक लागू शकतो आणि तूप जर बरोबर असेल तर थोडासा पाक उरू शकतो. आता लाडू वरून तर बघितला, तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते किती मऊसूत लाडू झालेत. बघू शकता इथे सहज मोडले जातात, अगदी आजी आजोबा होटाने सुद्धा लाडू खातील, चवदार हे लाडू होतात. खरंच तुम्ही मी सांगते म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.